खडवली ग्रुप ग्रामपंचायत बेहरे उपसरपंचपदी चतुरा वैभव गायकवाड यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सरपंच गीता गजानन कडव यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड करण्यात आली. यावेळी सरपंचसह ग्रामविकास अधिकारी बीबी पस्टे व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. माजी उपसरपंच नरेश कथोरे, गजानन कडव, अनिल बांगर, जगन कडव, समीर शेलार, चेतन शेलार तसेच अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. चतुरा वैभव गायकवाड उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांना सर्वांकडून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आला. लोकशाही क्षेत्रासाठी मनोज ताठे, खडवली.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही सरपंच?
ग्रुप ग्रामपंचायत बेरे इथे मी उपसरपंच पदी निवड झाले. मी सर्व सदस्यांचे आभार मानते मला हा पद दिल्याबद्दल. धन्यवाद.
ग्रुप ग्रामपंचायत बेरे येथे सौ चतुरा वैभव गायकवाड हिची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल तिचे खूप खूप अभिनंदन.
आज ग्रुप ग्रामपंचायत बेहरे उपसरपंच पदाची निवडणूक श्री कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे साहेब व शिवसेना नेते श्री प्रकाशजी पाटील यांच्या मार्गदर्शनाने, तसेच ठाणे जिल्हा TDC बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुणजी पाटील साहेब आणि आमचे तालुका प्रमुख श्री श्री सेनेचे शिंदे गटाचे वसंतजी लोणे साहेब यांच्या सहकार्याने आज आमच्या ग्रुप ग्रामपंचायत बेरेची उपसरपंच जी निवड ही आज पार पडली. तरी आज आमचे उपसरपंच पदाचे उमेदवार सौ श्री चतुरा वैभव गायकवाड यांची बिनविरोध ही एकमताने निवड झालेली आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद.